चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे लवंग. त्यासाठी काय काय साहित्य लागत आहे ते पाहूया. इथे मी वांगी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे आणि ती मी पाण्यात ठेवलेली आहे, because पाण्यात ठेवल्यामुळे ती काळसर पडत नाही. आता आपण मसाल्यांमध्ये काय काय मसाले वापरणार आहोत ते पाहूया. मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा घरचा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे.
घेतलेली आहे.
वांग्यामध्ये स्टफिंगसाठी आपण काय काय घेणार आहोत ते पाहूया. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, लसणाची पेस्ट घेतलेली आहे, शेंगदाण्याचा बारीक कूट घेतलेला आहे.
मी आले.
इथे मी खोबरे पण बारीक वाटून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ह्या सगळ्या मसाल्यांचं एकत्र मिश्रण बनवायचं आहे वांग्याच्या स्टफिंगसाठी. आपण हे सगळे पदार्थ एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते मसाले मी यामध्ये ॲड करणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपल्या भरलेल्या वांग्याची स्टफिंग ही रेडी झालेली आहे. आता आपल्याला ही स्टफिंग एका एका वांग्यामध्ये आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. मी तुम्हाला दाखवते एका वांग्यामध्ये भरून. अशा प्रकारे आपल्याला ही स्टफिंग या वांग्यांमध्ये फिलअप करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी इथे वांग्यांमध्ये स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आपली इथे कढई गरम झालेली आहे. आता मी याच्यामध्ये दीड पळी तेल टाकणार आहे. आता आपलं तेल तुम्ही पाहू शकता प्रॉपरली तापलेलं आहे. त्यामध्ये आपण हे भरलेले जे वांगे आहेत ते अशा प्रकारे सोडणार आहोत. जो मसाला उरलेला होता तो मसाला पण यामध्ये ॲड करणार आहे. आपल्याला ही वांगी अशीच तेलामध्ये काही वेळ परतून घ्यायची आहे चांगले चांगल्या प्रकारे. आपल्याला ही वांगी अशीच तेलामध्ये थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे. आता मी यावर दोन मिनिटं झाकण ठेवणार आहे.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपलं हे भरलं वांगं हे रेडी झालेलं आहे. याला मी रोटीबरोबर सर्व करत आहे. तर चला तर मग या जेवायला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला please like, subscribe and share करा. Thank you for watching.